मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शंभूराजे यांची माहिती बघणार आहोत. अवघ्या तेरा वर्षाच्या शंभूराजांकडे शिवरायांनी राज्यकारभाराची जबाबदारी दिली होती. छत्रपती संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणेच त्यांचा ज्येष्ठ पुत्र छत्रपती संभाजीराजेही महापराक्रमी होते. भोसले घराण्याचे युवराज. एक मे सोळाशे एकोणसाठ रोजी संभाजी महाराजांचा जन्म झाला होता. ते सोळाशे साठपर्यंत भोसले घराण्यातील एकुलते युवराज होते. प्रशिक्षण. शहाजी राजांनी राज्याप्रमाणे शिवरायांना राज्यकारभार आणि युद्धकलेच्या शिक्षणासाठी दोन वर्ष मंगरुळला पाठवले होते. त्याचप्रमाणे संभाजी राजांनाही शिक्षण देण्याचा निर्णय शिवरायांनी घेतला. पुढे बघूया. तेराव्या वर्षी शिक्षणाची सुरुवात. शिवरायांनी आपला पुत्र शंभूराजांना सोळाशे सत्तर सालादरम्यान तेरावे वर्ष लागल्यावर प्रशिक्षण देण्यास प्रारंभ केला. अनेक कलांचे प्रशिक्षण. शिवरायांनी संभाजीराजांना प्रशासन, युद्धनीती, राजनीती, विद्याकला अशा अनेक क्षेत्रात निपुण बनवण्यासाठी प्रशिक्षण सुरू केले. केशव पंडित. शंभूराजांना पुराणे हि पुराणइतिहास, काव्यकलाकार, संगीत, धनुर्विद्या शिकवण्याची जबाबदारी केशव पंडितांना देण्यात आली होती. त्यांच्याकडूनच शंभूराजांनी रामायण, पुराण ऐकले. त्यांनी त्यांना वाङ्मयातील आणि व्यवहार उपयोगी असे शिक्षण दिले होते. खानदेशाची सुभेदारी. संभाजी राजांनी युद्धातील डावपेचांमध्ये तरबेज व्हावं म्हणून त्यांच्याकडे खानदेशाची सुभेदारीही सोपवण्यात आली होती. त्यावेळी सेनापती प्रतापराव गुजर आणि आनंदराव हे संभाजीराजांना घेऊन स्वारीवरही जायचे. शिवरायाप्रमाणेच शूर याबाबत एबे कॅरेने सोळाशे बहात्तर सालच्या अहवालात उल्लेख केला आहे. त्याच्या अहवालात लिहिलंय की शिवरायांनी शूर दहा हजार सैनिकांचा विभाग संभाजीराजांच्या ताब्यात दिला होता. युवराज लहान असले तरी ते धैर्यवान आणि शिवरायाप्रमाणे शूर आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.